उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणीचे पदार्थांसोबतच वर्षभर टिकणारे काही असे पदार्थ बनवतो ज्यामध्ये तिखट म्हणजेच मिरचीची पावडर देखील बनवली जाते. तर अशी ही मिरचीची पावडर बनवताना कोणत्या प्रकारच्या मिरच्या वापरतात, त्याचं प्रमाण काय, शिवाय त्यांचे गुणधर्म कोणते, म्हणजेच चवसाठी, रंगासाठी आणि घट्टपणा येण्यासाठी, व सोबतच हे तिखट बनवल्यानंतर वर्षभर टिकवायचे कसे, स्टोअर करायचे कसे, हे आज आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुम्ही बघू शकता इथं मी 3 प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या आणलेल्या आहे आणि प्रत्येकी वजनी प्रमाणात ही मिरची अर्धा किलो आहे. तर मंडळी, प्रत्येक मिरचीची सविस्तर माहिती मी तुम्हाला देते, पण त्याआधी आपण एका मोठ्या परातीमध्ये किंवा मोठ्या पसरट ताटामध्ये या मिरच्या काढून घेऊ, कारण आपल्याला या उन्हामध्ये सुकवायच्या आहेत. तर सगळ्यात आधी ही मिरची आहे आपली गावरान मिरची, चवीला अशी झणझणीत लागते. तर ही आहे अर्धा किलोच्या प्रमाणानुसार. आणि दुसऱ्या प्रकारची मिरची म्हणजेच मद्रासी चपाटा, तर ही मिरची देखील मी अर्धा किलोच्याच प्रमाणात घेतलेली आहे आणि हिचा गुणधर्म म्हणजे भाजीला घट्टपणा या मिरचीमुळे येतो. आणि तिसरी म्हणजे रसगुल्ला मिरची. तर रसगुल्ला मिरची ही खास करून रंगासाठी वापरली जाते, पण चवीला फिकी असते. तर मिरची पावडर बनवण्याच्या आधी एक दिवस उन्हात कडकडीत या मिरच्या वाळवून घ्यायच्या, कारण आपण जेव्हा बाजारातून आणतो त्यामध्ये थोडासा ओलापणा असतो, दमटपणा असतो. आता पुढची तयारी म्हणजे मिरच्यांची आपल्याला देठं काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आपली काळजी घ्यायला हवी, म्हणून अशा प्रकारे हँड ग्लोव्ज असेल तर वापरा, म्हणजे काय हाताला तिखट लागणार नाही आणि विशेष म्हणजे हात जळजळ करणार नाही. तर काही वेळातच भराभर याचे आपण देठ काढून घ्यायचे आणि जसे देठ काढून होतात तेव्हा तुम्हाला वाटत असेल की या मिरच्या कोरड्या झालेल्या नाही, अशा कडकडीत वाजत नाही, तर पुन्हा उन्हात ठेवा थोड्या वेळाकरता. आणि जसे अगदी कडकडीत वाजायला लागतील तेव्हा एका कॅरीबॅगमध्ये भरून आपण या गिरणीमध्ये न्यायच्या, जिथे तिखट म्हणजेच मिरची पावडर बनवली जाते. तर मंडळी, घरी देखील आपण मिरची पावडर आरामात बनवू शकतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये गिरणीतून मिरची पावडर कशी बनवली जाते ते आपण बघणार आहोत. तर एका मोठ्या कॅरीबॅगमध्ये या मिरच्या मी भरून घेतल्या आहे आणि आता आपल्या ज्या मिरच्या होत्या त्या वजनी प्रमाणात 1.5 किलो होत्या, म्हणजे प्रत्येकी 500 ग्राम ही मिरची होती. आता देठं काढल्यानंतर वजनी प्रमाण हे अशा प्रकारे आहे, म्हणजेच 170 ग्राम देठं वजा करून ही फक्त आपली मिरची राहिलेली आहे. आता ज्या ठिकाणी आम्ही मिरची पावडर बनवायला आलो आहोत तिथं सगळ्यात आधी दादांनी गिरणीमध्ये या मिरच्या टाकल्या आणि गिरणीमध्ये अशा प्रकारे या टाकल्या जातात, म्हणजे एखाद्या काडीचा वापर करून या मिरच्या अशा अलगदप्रमाणे खाली लोटल्या जात आहे आणि व्यवस्थित अशा या दळल्या जात आहे, म्हणजे त्याची पावडर होत आहे. तर पुढच्या स्टेपमध्ये जसं या संपूर्ण दळल्या जातात तरी पण त्यामध्ये काही बिया शिल्लक असतात किंवा असे जाडसर त्याच्या साली असतातच. तर ही आहे कांडप मशीन.
गिरणीतून दळून घेतलेलं तिखट पुन्हा कांडप मशीनद्वारे अजून बारीक केलं जातं. म्हणजेच इथं कोणत्याच प्रकारची शंका राहत नाही तिखट जाड राहण्याची किंवा बिया राहण्याची. तर अशा प्रकारे कांडप मशीन काम करते. आणि जसं हे कांडप मशीनद्वारे काही प्रमाणात बारीक झालेलं असतं तर थोडं थोड्या प्रमाणात तिखट घेऊन हे गाळून घ्यायचं असतं. म्हणजे अजून जर आपल्याला शंका असली की वर काही जाड कण आलेले आहेत किंवा जाडसर बिया राहिले आहेत, त्या वर चाळणीत येतात आणि पुन्हा त्या चाळणीतल्या अशा प्रकारे कांडप मशीनमध्ये टाकल्या जातात. तर संपूर्ण तिखट गाळून झाल्यानंतर आपलं जे तिखट आहे ते अगदी मस्त पावडर फॉर्ममध्ये तयार झालेलं असतं, जसं मार्केटमध्ये पॅकिंगमध्ये आपल्याला बाजारात मिळतं. अशा प्रकारे कांडप मशीनद्वारा आपलं तिखट तर तयार झालेलंच आहे, पण वजनी प्रमाणामध्ये आपल्या ज्या मिरच्या होत्या त्या प्रमाणामध्ये आपलं तिखट किती झालेलं आहे हे देखील आपण इथं बघूया. तर तुम्ही बघू शकता वजनी प्रमाण हे 1340 आहे, म्हणजे इथं वाया काही गेलेलं नाही. आता पुढच्या तयारीसाठी अशा प्रकारे हँडग्लोव्ज घालून मी तयारीत आहे. म्हणजेच काय, तर आता या तिखटाचा रंग येण्यासाठी आपल्याला या तिखटामध्ये तेल टाकायचं आहे. तर मंडळी लक्षात घ्या, आपलं जे तिखट तयार झालेलं आहे ते 1340 ग्राम आहे, म्हणजेच जवळपास 1.5 किलोला थोडं कमी. तर या प्रमाणानुसार यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. म्हणजेच तेल लावल्याने कसं याचा जो रंग आहे तो अगदी सुरेख येईल. असाही याचा रंग लाल आहे, पण यापेक्षाही लाल रंग येण्यासाठी यामध्ये तेल टाकलं जातं. तर तेल हे जे रेग्युलर आपण भाजीसाठी वापरतो, घरात स्वयंपाकाला वापरतो, तेच तेल वापरायचं आहे. तर मी 100 ग्राम हे वजनी प्रमाणात तेल घेतलेलं आहे आणि आता हे तेल व्यवस्थित तिखटाला चोळून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा प्रकारे मी हँड ग्लोव्ज घालून तयारीत आहे. म्हणजे कसं आहे, हात जळजळ करणार नाही, शिवाय काही त्रास व्हायला नको, त्यासाठी अशी ही तयारी करून घ्यावी. आता काही वेळ म्हणजे जवळपास 10 ते 15 मिनटं तरी तुम्ही इथं द्यावे आणि हे तेल व्यवस्थित या मिरची पावडरला चोळून घ्यावं. तर तुम्ही बघू शकता आधीपेक्षा या तिखटाचा जो रंग आहे अगदी सुरेख आलेला आहे, अगदी लाल जर्रद हे तिखट दिसत आहे. आता हे तिखट स्टोअर करण्यासाठी इथं काचेच्या बरणीचा वापर नेहमी करावा आणि स्टोअर करताना ते टिकण्यासाठी यामध्ये कीड लागू नये त्यासाठी आपण इथं तमालपत्राचा वापर केलेला आहे. तमालपत्र मी बुडाशी टाकलेलं, नंतर सुरुवातीला मध्ये टाकेल आणि वरच्या बाजूला टाकेल, असं 3 वेळा मी तमालपत्र टाकेल. आणि या व्यतिरिक्त तुम्ही जर मिठाचे खडे टाकत असाल तर मीठ हे भाजून टाकायचं, म्हणजे ते आर्द्रता शोषतं. आणि दुसरं म्हणजे मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम छान प्रकारे करतं, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि तिसरं म्हणजे जर यामध्ये तुम्हाला घालायचं असलं तर हिंगाचे खडे देखील घालतात. तुमच्या आवडीनुसार जे पदार्थ तुमच्या घरात उपलब्ध असतील त्याचा वापर करा आणि हे वर्षभराकरता स्टोअर करा. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर उपयुक्त वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी तसेच छान छान नवनवीन रेसिपीसाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.